श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता सध्या पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षामध्ये बऱ्याच जणांच्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर देण्याचा प्रयत्न माझ्याकडून होत आहे. तर बघा, असं होत आहे की सासू सासरे दोन्हीही वेगवेगळ्या तिथीला जर वारले असेल तर इतर कधी म्हणजे पित्र कधी घालायचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अविधवा नवमी कोणी करावी, केव्हा करावी, कशी करावी, या दोन्ही विषयांबाबत आपण आज बोलणार आहोत. अविधवा नवमी ही एक 15 सप्टेंबर 2025 रोजी आलेली आहे. वार सोमवारी आलेली आहे. अविधवा नवमीचं श्राद्ध हे कोणाचं करावं व कधी करावं? तुमच्या घरामध्ये जर तुमच्या सासूबाई वारलेले असतील, तुमचे सासरे हे जिवंत असतील आणि तुमच्या सासूबाई वारलेले असतील तर त्यांचं तुम्हाला अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध हे करायचं असतं. पितृपक्षामध्ये नवमी तिथीला अविधवा नवमी श्राद्ध करायचा असतो. जर अगोदर तुमच्या सासूबाई वारल्या आणि काही वर्षानंतर तुमचे सासरे जर वारले असतील तरीसुद्धा तुमच्या सासूबाईचं श्राद्ध अविधवा नवमीच्या दिवशीच करायचं आहे. श्राद्ध पक्षातील नवमी तिथीला हे आपल्याला करायचं आहे. पण सासऱ्यांचं श्राद्ध पितृपक्षामध्ये जी तिथी असेल त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करायचं आहे. सासू सासरे हे थोड्याफार कालावधीनंतर वारलेले असतील, त्यांच्यामध्ये जर काही वर्षांचं अंतर असेल तरीसुद्धा अविधवा नवमीच्या दिवशीच तुमच्या सासूबाईचं तुम्हाला पित्र घालायचे आहेत आणि तुमचे सासरे सासऱ्यांचं श्राद्ध करायचं आहे. जर तुम्हाला तुमच्या सासऱ्यांची तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला जी तिथी येते त्या तिथीच्या दिवशी तुम्ही तुमच्या सासऱ्यांचं श्राद्ध तिथी हा करू शकता. आणि दुसरी अशी गोष्ट की सासरे अगोदर वारलेले आहेत आणि सासूबाई त्यांच्यानंतर वारलेले आहेत, या दोघांचं श्राद्ध एकत्र करायचं की वेगवेगळं करायचं? सासूबाई जर वारलेले असतील आणि तुमच्या सासऱ्यांची जी तिथी आहे, श्राद्ध करायचं जी तिथी आहे त्या तिथीमध्येच ज्या वेळेला आपल्याकडे जेव्हा आपण गुरुजींना बोलवतो तर तेव्हा गुरुजी आपल्याला 3 पिढ्यातील मृत व्यक्तींची पूर्वजांची नावं विचारून त्यांचा श्राद्धविधी हा केला जातो. तर पण विधी हा करत असताना जर सासरे अगोदर वारले त्यानंतर सासूबाई वारलेले आहेत तर त्यांच्या दोघांचाही श्राद्ध हे एकाच दिवशी करायचं आहे. तर जेव्हा आपण गुरुजीला बोलवतो तर 3 पिढ्यातील मृत व्यक्तींची पूर्वजांचे नावं विचारून त्यांचा श्राद्धविधी हा केला जातो. तर पण हा तर्पण विधी हा देखील केला जातो. त्या सर्वांची नावं आपल्याला सांगावी लागतात. त्यावेळेला गोत्र देखील सांगण्यात येतं. त्या गोत्राच्या वेळेला सर्वांची नावे घेतली जातात. त्यानंतर श्राद्धविधीचा विधी हा पार पाडला जातो. 3 पिढ्यांच्या पूर्वजांचा देखील यश श्राद्धविधीमध्ये आपल्याला नाव घ्यावे लागतात आणि श्राद्ध हे घातलं जातं. शक्यतो पितृपक्षामध्ये गुरुजींना बोलावूनच आपण आपल्या घरातील श्राद्धविधी हा करून घ्यायला पाहिजे. म्हणजे सर्व पूर्वजांचे देखील श्राद्ध त्यावेळेला घातल्या जातात. तुम्ही जर गुरुजींना बोलावणार नसाल तर त्यावेळेला जो विधी तुम्ही करणार आहात त्यावेळेला तुम्ही तुमच्या सासऱ्यांचे नाव घ्यायचं किंवा तुमच्या 3 पिढ्यांच्या पितरांचं देखील नाव घ्यायचं आहे, पूर्वजांचं नाव घ्यायचं आहे. जर 3 पिढ्यांच्या पितरांची नावं आपल्याला जर माहीत नसतील तर तुमच्या घरात जे मोठे असतील त्यांना तुम्ही विचारून किंवा तुमच्या भावकीतील जे खूप असतात, वृद्ध आजोबा असतात, आजी असतात, त्यांना विचारून तुम्ही ते नाव एकतर लिहून घ्या. जर तुमच्या स्मरणात राहत असेल तर नाही लिहून घेतलं तरी चालेल, पण शक्यतो लिहून घ्या. आणि त्यातील पिढ्यांची नावे आपण त्या वेळेला बोलायचं आहे ज्या वेळेला आपण श्राद्धविधी करणार आहोत. जर तुम्ही घरच्या घरी हा विधी करणार असाल तर त्या सर्व नावांचा उल्लेख तुम्ही त्या श्राद्धविधीच्या विधीच्या वेळेला करायचा आहे. जो पूजाविधी आहे तो करायचा आहे. नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. नैवेद्य हा कावळ्याला देखील तुम्हाला दाखवायचा आहे, गाईला दाखवायचा आहे, कुत्र्याला देखील दाखवायचा आहे, मुंग्यांना देखील दाखवायचा आहे. तुम्ही तुमच्या सासऱ्यांच्या तिथीलाच तुमच्या सासूबाईंचं नाव घेऊन देखील श्राद्धविधी हा कंप्लीट करू शकता. म्हणजे श्राद्धविधी दोघांचा देखील एकत्रित करता येतो. सासरे अगोदर वारले आणि सासूबाई नंतर वारले असेल तर दोघांचे वेगवेगळे श्राद्ध या श्राद्ध पक्षामध्ये करण्याची गरज नाही. जर तुम्हाला घरच्या घरी अविधवा नवमी ही करायची असेल तर त्या दिवशी तुमच्या सासूबाईंचा फोटो घ्यायचा किंवा जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही जे टाक स्वरूपात देखील पितरांचे टाक असतात बघा, आपण ते बनवून घेतो, तो टाक जरी तुम्ही ठेवला तरी चालेल. दक्षिण दिशेकडे तोंड येईल अशा स्वरूपात तो फोटो किंवा टाक आपल्याला पाटावर किंवा चौरंगावर आपल्याला ठेवायचा आहे. आणि पाटावर किंवा चौरंगावर आपल्याला एक पांढरं वस्त्र अंथरायचं आहे आणि त्यावर हा फोटो ठेवायचा आहे. चंदनाचा हार असेल तर चंदनाचा हार तुम्ही त्यांना घालू शकता किंवा साधा हार घातला तरी देखील चालतो. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि अखंड दीप प्रज्वलित आपल्याला त्या दिवशी करायचा आहे. पाटासमोर चौरंगासमोर आपल्याला एक रांगोळी देखील काढायची आहे. साधी सोपी अशी स्वरूपातली ही पूजा तुम्हाला करायची आहे. अविधवा नवमीच्या दिवशी एक सवाशीन महिला तुम्हाला जेवणासाठी बोलवायची आहे. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्हाला ते त्या स्वरूपात तुम्ही श्राद्धविधी करायचा आहे. अविधवा नवमी श्राद्धविधी म्हणजे कुठलाही श्राद्ध हे ज्या ज्या फोटोला तुम्ही नैवेद्य किंवा ज्या फोटोचा तुम्ही श्राद्ध करणार आहात तो विधी करणार आहात तो 12 ते 12:30च्या दरम्यानच तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जी महिला तुम्ही जेवणासाठी बोलवणार आहात त्या महिलेला देखील 12 ते 3च्या दरम्यानच जेवणासाठी या कालावधीमध्येच त्या महिलेला तुम्हाला जेवायला बोलवायचं आहे. सवाशीण महिलेला आल्यानंतर एक आसन द्या बसण्यासाठी. त्यानंतर त्या महिलेला हळद कुंकू लावा आणि तिच्या ताटाच्या अवतीभोवती छोटीशी रांगोळी काढा. तुम्ही श्राद्धविधीसाठी जो नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य त्या महिलेच्या ताटामध्ये ठेवायचा आहे. म्हणजे सर्व जेवण तुम्हाला त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. त्या महिलेला जेवण दिल्यानंतर त्या महिलेने जेवणाला सुरुवात करण्याअगोदर आपल्या घरातील लहानापासून मोठ्यापर्यंत म्हणजे तुमच्या सासूबाईपेक्षा जी लहान आहेत तेवढ्यांनी त्या महिलेला नमस्कार करायचा. आणि आपली सासू असेल, तुमचं जे काही नातं असेल तर त्या महिलेच्या स्वरूपात येऊन, या रूपात येऊन आपल्या घरात नैवेद्य ग्रहण करत आहेत असं समजून त्यांना नमस्कार आपल्याला करायचा आहे. त्यानंतर आलेले जे काही जेवण आहे त्या महिलेने जेवणाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर महिलेची हळद कुंकू लावून ओटी भरायची आहे. ओटी कशी भरायची हे सर्वांनाच माहीत आहे. जर तुमच्याकडे कोणी सवाशीण म्हणून जेवायला यायला तयार नसेल, म्हणजे असं बऱ्याचदा होतं की पित्राचं कोणी खात नाही, वर्षश्राद्धाचं कोणी खात नाही, तेराव्याचं कोणी खात नाही, दहाव्याचं कोणी खात नाही, तर अशा वेळेला काय करायचं ते सांगते. त्यांच्या फोटोसमोर आपल्याला तो नैवेद्य दाखवायचा आहे. तो नैवेद्य नंतर तो नैवेद्य तुम्ही कावळ्याला दाखवायचा आहे. त्याच नैवेद्याची तुम्ही आघारी देखील बऱ्याच ठिकाणी दिल्या जाते. आणि जर तरीही तो नैवेद्य उरला असेल तर तो तुम्ही नैवेद्य गाईला खाऊ घालू शकता. आणि सवाशीण महिला मिळाली नाही तर जी ओटी तुम्ही त्या महिलेला देणार होतात ती ओटी त्या फोटोसमोर ठेवलेली आहे, तुमच्या सासूबाईच्या फोटोसमोर ठेवायची आणि ती ओटी दुसऱ्या दिवशी घेऊन एखाद्या देवीच्या मंदिरात जाऊन तुम्हाला ती ठेवायची आहे. काही काही होत नाही. देवाला सर्व सारखं आहे. देव असं म्हणत नाही की मी पितरांची ओटी घेणार नाही, मी हे करणार नाही. आपण चांगल्या भावनेने ह्या गोष्टी करत असतो, त्यामुळे या गोष्टींचा आपल्या कर्माचा चांगला परिणाम देखील आपल्याला पाहायला मिळतो. पितृपक्ष आणि पितृपक्षामध्ये पितृस्मरण करणं, आपल्याला पितृ आपल्याला आशीर्वाद देत असतात. पितरांचं स्मरण करा, पितृस्तुती म्हणा, पितृअष्टक म्हणा, म्हणजे तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात प्रगती, यश आणि समाधान मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.